श्री स्वामी समर्थ. आज रविवार अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, श्रावण शुक्ल सप्तमी. चंद्राचं भ्रमण तुळ राशीच्या स्वाती नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. शेअर्स कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आज तुम्ही प्रसंग परिस्थितीवर मात करू शकाल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आज कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला मोठे अधिकार आणि मोठ्या जबाबदारीला सामोरं जावं लागेल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणार ठरेल. नवीन योजनांचा पाठपुरावा करत असताना आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यामध्ये तुम्हाला यश येईल. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी आज तुम्हाला सोडवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. शेअर्स कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. विपरीत परिस्थितीवर आज तुम्हाला मात करता येईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. गेल्या काही दिवसांमध्ये व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी आणि अडथळे दूर करण्यामध्ये तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. आर्थिक प्रलोभनांना आज बळी पडू नये. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. ज्या विद्यार्थ्यांना परदेशामध्ये शिक्षण घेण्याची इच्छा महत्वाकांक्षा आहे अशा विद्यार्थ्यांनी आज प्रयत्न करावेत. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला यश संभवते. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं स्वाती नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत किंवा कोणालाही शब्द देऊ नये. आजचा दिवस सावधपणे व्यतीत करावा.